परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ रचित नाथसांप्रदायिक गुरुपरंपरा आणि आनुषंगिक साधना पंधरा सप्टेंबर. अध्यात्मविद्येचा जो का आदि गुरु, आदिनाथ दातारू वंदू आता. शिवशक्ती बीज प्रसाद पवित्र, जायोगे मच्छिंद्र धन्य झाला. मच्छिंद्राचा शिष्य गोरक्ष प्रसिद्ध, पुढे गहिनीनाथ सिद्ध योगी. गहिनीनाथे कृपा केली निवृत्तीसी, निवृत्ती उपदेशी ज्ञानदेवा. देव चूडामणी ज्ञानदेवा पाठी, पुढे गुंडाख्यादी रामचंद्र. महादेव रामचंद्र विश्वनाथ, गणेश प्रसिद्ध स्वरूपानंद. तयाचा अंकित माधवनाथ थोर, योगसार गुज देई मज. उपदेशिला सोहम मंत्र ध्यान खूण, आत्मरंगी पूर्ण रंगविले. स्वानंद वैभवी धाला मकरंद, स्वानंद वैभवी धाला मकरंद. गुरुसेवा छंद धरोनिया, गुरुसेवा छंद धरोनिया. ओम. जीव मुळीच ब्रह्म असता, संगदोषे गुंतला पुरता. मी माझेपणे दुःख भोगिता, आत्महिता विसरला. यातून सुटण्या एकची साधन, गुरुचरणी मनबुद्धी अर्पून. गुरुवाक्याप्रती श्रद्धा ठेवून, सोहम स्मरण राखावे.
नित्य निरंतर परमात्मा मी, अद्वय सुख परमेश तसा मी, चिन्मय निर्भय शांती स्वरूप मी, देह मन बुद्धी मी नाही. ऐसे दृढतर असावे चिंतन, तेणे माया जातसे निरसून. परमात्म भावे चित्त रमून, धारणा ध्यान सुखे घडे. मन पवन मेळी सोहम ध्वनी, नाभी स्थानौनी चिद्गगनी. उफराट्या दृष्टी अंतर शोधूनी, ध्याता ध्यान एकवटे. वृत्ती उठता साक्षित्वे निवारी, शून्य निशून्यता उरे अंबरी. महाशून्यतेची ब्रह्म निर्धारी, खूण अंतरी बाणतसे. मग जेथे पाहे तेथे एक, दिसे तद्रूपतेचे कौतुक. हरी अंतर्बाह्य व्यापक, उरे निशंक श्रीहरी. असो गुरुकृपेची ही करणी, निरंतर लाभो तुम्हा कारणी. मकरंदाची आशीर्वचवाणी, श्री गुरुचरणी प्रेम वसो. मकरंदाची आशीर्वचवाणी, श्री गुरुचरणी प्रेम वसो. ओ.